पुण्यामध्ये कोयता गँगचं धाडस दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. हडपसर परिसरामध्ये एका रात्री दोन वेगवेगळ्या ठिकाणी कोयता गँगनं गोंधळ घातलाय. पहिल्या घटनेमध्ये काळेपडळ भागामध्ये एक खासगी बस टोळक्यानं पेटवून दिली आहे. हातामध्ये कोयते आणि तलवारी घेऊन आलेल्या 4 ते 5 जणांनी टेम्पो ट्रॅव्हल्स वरती पेट्रोल टाकून ही बस पेटवली आहे. या घटनेनंतर परिसरामध्ये घबराटीचं वातावरण आहे. तर दुसरी घटना 17.5 नळी परिसरामध्ये घडलेली आहे. इथे काही गुंडांनी एका कुटुंबाला शिवीगाळ करत कोयत्यानं वाहनांची तोडफोड करत परिसरामध्ये दहशत माजवली आहे. इतकंच नाही तर हवेत कोयते फिरवून एका घरावर सुद्धा दगडफेक केली आहे. अधिकची माहिती आपल्याला सागर आव्हाड देत आहे. सागर, नेमकं पुण्यामध्ये चाललंय तरी काय आणि कोयता गँगची दहशत कधी संपणार असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. एकंदरीत आता काय कारवाई केली जाते?
नक्की आपण जर पाहिलं तर पुणे शहरामध्ये कोयता गँग पुन्हा सक्रिय झालेले आहेत. पोलीस आयुक्त हे कुठेतरी कमी पडत आहेत, कारण की पुणे पोलीस जे आहेत ते कोयता गँगला रोखवण्यामध्ये अपयशी ठरलेले दिसत आहेत. कारण की परवा कोयता गँगने काही गाड्यांची तोडफोड केली, रात्री गाड्या जाळण्याचा प्रयत्न केला, खुनासारखे प्रकार, त्याचबरोबर हाफ मर्डर सारखे प्रकार जे आहेत ते पुण्यामध्ये राजरोस सुरू आहेत. पुणे पोलीस आयुक्त आणि गृह खात्याचं अपयश आहे. पुणे पोलिसांकडून कारवाई केली जात नाही आणि पोलिसांकडूनच हॉटेलमध्ये जाऊन व्यावसायिकांना दमदाटी केली जाते, हाणलं जातं, मारलं जातं, असे प्रकार जे आहेत ते पुणे पोलिसांकडून सुरू आहेत. याच्यावरती आता लक्ष कोण देणार असाही प्रश्न आता पुणेकरांना पडलाय.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.